Hello friends, welcome to Professor Trader. जसं की आपण आजच्या मार्केटमध्ये बघितलं, आपल्या लेवल्स कशा पद्धतीने वर्क झालेलं हे आपल्याला माहितच आहे. तशा पद्धतीने आपण आजचं जे की उद्याचं जे मार्केट आहे ते कशा पद्धतीने वर्क होऊ शकते याच्यावर थोडंसं आपण डिस्कशन करणार, ठीक आहे. टाइमपास न करता व्हिडिओ डायरेक्ट चालू करू, ठीक आहे. ओके, आपल्याला एक वरती साईडने एक सपोर्ट, वरती साईडने एक रजिस्टर आणि खालच्या साईडने एक सपोर्ट बघायला भेटू शकतोय. एक्झॅक्टली जर बघायला गेलं तर सपोर्टची जी रेंज आहे ती आहे की पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न हजार पाचशे सहासष्ट ही जी लेवल आहे ही आपल्यासाठी खालच्या साईडला एक सपोर्टचं काम करणार आहे. आणि जी की सेकंड जी सेकंड जी लेवल आहे पंचावन्न हजार आठशे चौतीस ही लेवल आपल्यासाठी एक रेजिस्टन्सचे काम करणार आहे, ठीक आहे. या दोन्ही लेवल आपल्यासाठी इम्पॉर्टंट आहे. दोन्ही लेवलला आपण मार्किंग करणार आहे, ठीक आहे, जेणेकरून तुम्हाला इझिली समजून जाईल की मार्किंग आपण कशा पद्धतीने केलेली आहे, ठीक आहे. चौपन्न चौपन्न हजार आठशे चौतीस, ठीक आहे, चौपन्न हजार आठशे चौतीस एक्झॅक्टली जर बघायला गेलं तर ही लेवल आपल्यासाठी तेवढीच इम्पॉर्टंट राहणार आहे, ठीक आहे. चौपन्न हजार पाचशे सहासष्ट, ओके. दोन्ही लेवल आपल्यासाठी मार्क झालेला आहे एकदम एक्युरेट मध्ये, याच्यात कसल्याही पद्धतीने आपल्याला डिस्कशन करायची गरज नाहीये. आणि सेकंड जे पॉईंट जे पॉईंट टू पॉईंट आपण क्लिअरेशन करणार आहे, ठीक आहे. आपण जसं की आपण ग्लोबल मार्केटला आपण कंटिन्युअसली बघत होतो, पण यावेळेस आपण ग्लोबल मार्केटला आपण नाही बघू शकणार, कारण की आपण व्हिडिओ व्हिडिओ जो बनवत आहोत ते आपण साडेपाच वाजता बनवत आहोत, ठीक आहे. त्याच्यामुळे ग्लोबल मार्केट आपल्याला इथं कन्सिडर करता येणार नाही. ग्लोबल मार्केट जर पॉझिटिव्ह ओपन झालं तर पॉझिटिव्ह जर ओपन झालं तर आपल्याला मार्केट ह्याच्यावरती बघायला भेटू शकते, ठीक आहे. आणि जर बाय निगेटिव्ह जर ओपन झालं तर मार्केट आपल्याला ह्या लेवलच्याही कंडिशनली फॉल होताना बघायला भेटू शकते, ठीक आहे. पण प्लस पॉईंट असा आहे की प्लस पॉईंट असा आहे की तो ऑलरेडी मार्केटने निगेटिव्ह क्रिएट केलेला आहे, पण इथून आपल्याला एक पॉझिटिव्ह मोमेंटम बघायला भेटू शकतोय. सिम्पली जर सिम्पली जर बघायला झालं तर आपल्यासाठी दोन दोन पॉईंट इथं आहेत, ठीक आहे. ऑलरेडी मार्केटनी हॅप केलेली आहे, ठीक आहे. तीन तीन पॅटर्न मध्ये मार्केट डाऊन साईडला आलेलं आहे, एक दोन, ठीक आहे. आणि कंटिन्युअसली झाल्याचे नऊ अपसाईड गेलेलं आहे. आणि इथून जर बघायला गेलं तर हे साईड साईडवेज मार्केट चाललं कंटिन्युअसली इथं त्या पद्धतीने मार्केट साईडवेज राहिलेलं आहे. तर इथून एक पॉसिबिलिटी मोमेंटम एक आपल्याला कॉल साईड मोमेंटम असू शकते, ठीक आहे. हे एक पॉईंट आपण कन्सिडर करून घ्या. दोन्ही साईडला आपल्याला पॉझिटिव्ह राहायचे, ठीक आहे.
तर ह्या ज्या मार्केटची वर ह्याच्यावरती राहत असून मार्केट कंटिशनल ह्या या लेवलच्या जर वरती येत राहत आपण इथून एक बाईंग बाईंग अपॉर्च्युनिटी आपल्याला बघायला भेटू शकते. हे आपल्याला सेलिंग अपॉर्च्युनिटी म्हणजे पुट साईडचा ट्रेड आपल्याला कधी कन्सिडर करायचा, तर एवढं लक्षात ठेवा, ही जी लेवल आहे ही लेवल ब्रेक झाल्याच्या नंतर आपल्याला एक पुट साईड ट्रेड इथून बघायला भेटू शकते एकदम प्रॉपर मध्ये. ठीक आहे, हे दोन्ही लेवल आपला सांगितलेलं आहे, तर कंटिन्यू या दोन्ही लेवलला फॉलो करा. ठीक आहे, जे काही अपडेट असेल मी तुम्हाला बाकी सांगेनच. इकडच्या साईडच्या बी लेवल तुम्ही ध्यानात ठेवा. ठीक आहे, जेणेकरून आपल्याला एक वरती तिकडं आपल्याला एक फर्स्ट टार्गेट आपल्याला कन्सिडर करायचं ते बी आपल्याला इझिली कळून जाईल, जे की आपलं इझिली वरती दोनशे पॉईंटचे टार्गेट आपण घेऊन चला. ठीक आहे, ही लेवल आपल्यासाठी दोनशे पॉईंटच्या लेवल असू शकते. ठीक आहे, आता जर निफ्टीमध्ये आलं तर निफ्टीमध्ये ऑलरेडी आहेत आहेत निफ्टीमध्ये बघायला गेलं तर बँक निफ्टीचा आहे ना, तर निफ्टीने चांगला प्रदर्शन केलेलं आहे आजच्या आजच्या डेने. ठीक आहे, तर ह्याच्यात आपल्याला एक प्लस पॉईंट असा आहे की इथून एक आपल्याला ट्रेंड लाईन आहे. सिम्पली जर ट्रेंड लाईन बघायला गेलं तर आपल्या एक ट्रेंड लाईन डबल टॉप बनवू शकतो आपण, तो पण डबल टॉप नाही सिंगल याच्यामध्ये. ठीक आहे, मिनिमम मोठ्या टाइम फ्रेम मध्ये असण्याचं गरजेचं असतंय. सेकंड जे आपल्याला या लेवल्स या लेवल्स आपल्यासाठी कन्सिडर करण्यासाठी आहात. ठीक आहे, या दोन्ही लेवल्स आपल्यासाठी कन्सिडर राहू शकतात. ठीक आहे, एक्झॅक्टली जर बघायला गेलं तर लेवल्स आपल्यासाठी एकदम स्मॉलेस्ट लेवल्स इथून निघून येतात. ठीक आहे, ओके, आणि सेकंड जी लेवल आहे ही आपल्यासाठी डबल टॉपचं काम करणार आहे. ठीक आहे, इथून एक रेजिस्टन्स लेवल क्रिएट झालेली ही आपल्यासाठी एक सपोर्ट क्रिएट झाला. ठीक आहे, ओके, हे याच्यावर आपण काम कसं करणार याचे लक्ष द्या की जे मार्केट ऑलरेडी ऑलरेडी रेजिस्टन्स कशी आहे, जर इथून मार्केटने गॅप अप जर घेतला तर कंडिशन मार्केट याच्यावरती निघू शकते. ठीक आहे, जर जर मार्केटला निगेटिव्ह जायचं असेल तर हे लेवल आपल्याला ब्रेक करणं आणि कंडिशनली या लेवलला येऊ शकते मार्केट. इथून आपल्याला ही लेवल जर ब्रेक झाली तर कंडिशनल मार्केट आपल्याला एक डाऊन साईडला बघू शकते. ठीक आहे, चो चोवीस हजार आठशे नव्याण्णव या लेवलला कंटिन्युअसली मार्केट फॉल होणार. इथून आपल्याला सॉरी पिकअप मुवमेंट आपल्याला इथून बघायला भेटू शकते. ठीक आहे, दोन्ही मुवमेंट आपण कॅरी करून जाणार आहे. सिम्पली फंडा काहीच त्याच्यामध्ये आपण डिस्कशन नाही, काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही. ओके, हे सर्व अनालिसिस आपण युट्यूबवर टाकणार आहेत, युट्यूबवर आपण बघून जा, जेणेकरून युट्यूबचे युट्यूबला तुम्ही सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. ठीक आहे, जेन्युइन कॉन्टेंट आपले काहीच याच्यामध्ये हे नाही आहे. आपण एक्झॅक्टली जे मार्केटमध्ये होईल त्याच्यावर आपण डिस्कस करतो. आपण कसल्याही पद्धतीने याच्यामध्ये इंडिकेटर इंडिकेटर काही सांगत नाहीत आपण. या इंडिकेटर काम करत ते इंडिकेटर काम करत काहीच नाही. इंडिकेटर जर काम करत असतील तर आज सर्वजण मार्केटमध्ये पैसे कमी लागते. ठीक आहे, इंडिकेटर इंडिकेटर सध्या आपण इंडिकेटर इंडिकेटर फायदा पाडायचं नाही. जे मी सांगेन त्याच्यावर तुम्ही सध्या काम करा. एक्झॅक्टली जर बघितलं तर हे अनालिसिस कशा पद्धतीने काढायचे, कशा पद्धतीने लेवल्स काढायचे, कशा पद्धतीने अनालिसिस लॉजिक लावायचं, हे सर्व गोष्टी मी तुम्हाला काही येईन त्या येईन त्या चॅप्टरमध्ये सांगणार आहे. येईन त्या काही दिवसामध्ये तुम्हाला एकदम प्रॉपर व्हिडिओ मार्केटला कशा पद्धतीने अनालाइज केलं जातं, कशा पद्धतीने मार्केटचे मोमेंटम कॅच केलं जातं, हे सर्व गोष्टी आपण सांगणार. लाईव्ह मार्केटमध्ये मार्केटमध्ये कसं कशी एंट्री घेतली जाते, कशी एक्झिट एक्झिट पॉईंट घेतला जातो, हे आपल्या सर्व गोष्टी एकदम ॲक्युरेट पद्धतीने सांगणार आहे. ठीक आहे, जेणेकरून आपल्याला एकदम प्रॉपर अनालाइज येऊ शकते की मार्केटमध्ये एक्झॅक्टली काय करायचं आहे. ठीक आहे, thanks for watching.